नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आज आपण मंगळवारची पहिली तासिका आहे बेरीज आणि बेरीज मध्ये पाहणार आहोत शाब्दिक उदाहरणे. काय पाहणार आहोत?
शाब्दिक उदाहरणे.
शाब्दिक उदाहरणे. बघा, शाब्दिक उदाहरणामध्ये आपल्याला गणित वाचायचं आहे आणि गणित वाचल्यानंतर, ए वैष्णव लक्ष दे, कोणती क्रिया करायची आहे ते आपल्याला समजणार आहे. गणित बघा, वाचा वाचा.
काव्याने.
काव्याने 7298 रुपयांची वाचा.
पुस्तके.
पुस्तके व
घेतली. व
4867, वाचा, रुपयांच्या वह्या खरेदी केल्या. वह्या खरेदी केल्या. खरेदी केल्या म्हणजे विकत घेतल्या. केल्या. तर तिने एकूण किती रुपयांची खरेदी केली? किती रुपयांची खरेदी केली? खरेदी केली. बघा, लक्ष द्या, पुन्हा एकदा नीट लक्ष द्या आणि गणित वाचा. काव्याने 7298 रुपयांची पुस्तके. कृष्णा उभं राहा, गणित वाच.
काव्याने 7298 रुपयाची पुस्तके व 4867 रुपयाची वह्या खरेदी केल्या, तर तिने एकूण किती रुपयांची खरेदी केली?
कोणती क्रिया आहे बरं ह्याच्यामध्ये? बघा, काव्या नावाची मुलगी आहे, तिनं 7298 रुपयांचे पुस्तकं घेतले आणि 4867 रुपयाच्या वह्या खरेदी केल्या, तर तिने एकूण किती रुपयाची खरेदी केली? एकूण. कोणती क्रिया आली?
बेरीज.
बेरीज. काय करायचं आहे?
बेरीज.
बेरीज. कशा कशाची? पुस्तकांची आणि वह्यांची. करा मग, डब्बा आखा.
बघा, मांडा. 4000, सॉरी, 7298, 7298 अधिक 4867. बघा, कोणतंही गणित करत असताना अगोदर सर्वात महत्वाचं काय आहे? मांडणी व्यवस्थित आली की गणित चुकणार नाही. मांडणी व्यवस्थित पाहिजे. प्रसन्न, इथं लिहायचं एकक, दशक, शतक, हजार. आता ही झाली आपली मांडणी. करा आता बेरीज मग. 8 आणि 7 किती झाले?
15.
15. 15ला 5, हातचा आला 9 आणि 1 10 आणि 6 16ला हातचा आला 2 आणि 1 8 आणि 3
5. 1. 10. 16. 6. 1. 3. 12.
आ हा, नीट लक्ष द्यायचं.
11.
8 आणि 3 11.
11.
11ला हातचा आला 7 आणि 1 8, 8 आणि 4 12.
1. 1. 12.
किती आलं? किती रुपयाची खरेदी केली? 12,165. 12,165 रुपयांची काव्याने खरेदी केली. काव्याने खरेदी केली. आलं लक्षात सर्वांच्या? समजलं हे गणित सर्वांना?
हो.
पुन्हा एकदा पहा, ह्याला काय म्हणायचं? शाब्दिक उदाहरण. आता हे गणित लिहून घ्या आणि यानंतर लगेचच मी तुम्हाला दुसरं गणित देणार आहे.